आता ही झालेली घटना ही मागासवर्गीय विद्यार्थी आहेत.
अच्छा अच्छा हां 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 काटगावची बी सुद्धा घटना हो हां मागासवर्गीय हां हां जात बघून हां हां
आता मी जी जी सांगितले ते मागासवर्गीयच आहेत. जेवढ्या घटना घडल्या ते मागास म्हणजे हो मागासवर्गीयच आहेत. अहमदपूरमध्ये घडलेले ते पण मागासवर्गीयच आहेत. म्हणजे जाणून बुजून जात बघूनच, हो हो हो, हे माझं वैयक्तिक आहे की जात बघूनच त्यांना मारलं जातं, जात बघूनच त्यांना वागणूक दिली जाते.
अच्छा
संडास बाथरूम साफ कर, मुतारी साफ कर किंवा खडे उचल. अरे बाबा त्याचं उनेर बघा, त्यांचं हे बघा, हुशार बघा, विद्यार्थी आहे का त्यात तसलं काहीच नाही.
हां हां
म्हणजे असे जे वेगवेगळे पद्धती आहेत हे असे कुठेतरी नियम थांबले पाहिजे. जर नाही थांबले तर अमित भैया देशमुख.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत आहे, क्राईम रेट वाढत आहे, दिवसाढवळ्या मर्डर, खून, जीवे मारण्याचे प्रकार होतच आहेत, परंतु त्याला शिक्षण क्षेत्रसुद्धा अपवाद ठरत नाही. त्या क्षेत्रातसुद्धा गुंडगिरी चालू आहे किंवा त्या क्षेत्रातसुद्धा मारहाण चालू आहे किंवा विद्यार्थ्याला मारहाण केली जात आहे. असाच प्रकार अहमदपूर तालुक्यामध्ये महात्मा फुले विद्यालयामध्ये अहमदपूरमध्ये घडला आणि तेथे TC मागायला गेल्यानंतर त्या विद्यार्थ्याला, विद्यार्थ्याच्या भावा म्हणजे विद्यार्थिनीच्या भावाला मोठ्या प्रमाणात मारहाण केली. हा व्हिडिओ किंवा ती बातमी सर्वत्र म्हणजे चर्चेली गेली किंवा म्हणजे समोर आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी किंवा लातूर जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढत आहेत, ड्रग्ज, अफू, अवैध धंदे, त्याच पद्धतीनं शिक्षण क्षेत्र हे अतिशय पवित्र आणि ज्या ठिकाणी म्हणजे education is man making process, माणूस घडला पाहिजे, त्या ह्याच्यामध्ये जर गुरु शिक्षक हे जर विद्यार्थ्याला मारहाण करीत असतील आणि विशेष म्हणजे अनुदानित शाळेवर TCसाठी पैसे घेण्यासाठी जर मारहाण करीत असेल तर ही गुंडगिरी आहे आणि ही दहशत आहे. तर या दहशतीबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्यासोबत आहेत ब्लू पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य साधूभाऊ गायकवाड सर, त्यांच्याशीच आपण हे करू की आपल्याला काय वाटतंय. भाऊ आपलं फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलवर स्वागत आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जी गुंडगिरी, दहशत माजत आहे आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रात जो प्रकार घडलेला आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
जी का शिक्षण क्षेत्रामध्ये जी घटना घडलेली आहे ही अक्षय निंदनीय गोष्ट आहे, म्हणजे एकदम चुकीची गोष्ट आहे. शिक्षकाकडून ही अपेक्षाच नाही. शिक्षण हे विद्यार्थ्याचे गुरु आहेत. शिक्षक म्हणजे विद्यार्थी त्यांना गुरु मानतो शिक्षकाला, आणि गुरुने जर असं जर विना असं जर बेदा मारहाण करणं किंवा दाखलं छोट्या गोष्टीला करणं, विना का चुकी नसताना सुद्धा मारहाण करणं म्हणजे चुकीचं आहे.
हां हां हां
आता ही अहमदपूरमध्ये जी घटना घडलेली आहे महात्मा फुले महाविद्यालयामध्ये शाळेमध्ये दाखला मागण्यासाठी गेल्यानंतर शिक्षकांनी 2-3 शिक्षकांनी मिळून त्या ठिकाणी त्याला मारहाण करणे, मुली ह्या बाजूला त्यांची बहीण आहे त्यांना मारहाण केले, म्हणजे घर लेकरासमोर, मायबापासमोर किंवा ह्याच्यासमोर हे जे शिक्षकाला जे गुंड प्रवृत्तीचे म्हणजे दादागिरी.
हां हां अच्छा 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 हां मारहाण केली. हम्म हम्म
आता शिक्षक हे ज्ञान देणं आहे.
अच्छा अच्छा
महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले हे ज्ञानाचं सागर आहेत, ह्यांचा अभ्यास आपण लेकरा त्यांना का गुंड प्रवृत्ती मारून ह्यांना दादागिरी करून शिकवायचं, लेकरावर काय परिणाम पडणार?
हम्म
शिक्षक आपले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक मारत हिंडत, या घटनेचा मी निषेध करतो. आणि काल परवाच आम्ही 8 दिवस झालं, 8-12 दिवस, 7 तारखेला ब्लू पॅन्थर संघटनेच्या वतीनं, विद्यार्थी आघाडी संघटनेच्या वतीनं शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकाऱ्याला निवेदन दिले. संबंधित शिक्षक जे गुंड प्रवृत्तीचे शिक्षक आहेत त्या शिक्षकावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ती सेवेतून बडतर्फ करण्यात यावा असं निवेदन दिलेलं आहे.
अच्छा अच्छा.
आता आम्ही इथं आलो होतो चौकशी करण्यासाठी, तर त्या ठिकाणी आज 7 तारखेला पत्र दिलेलं, अजून पत्र ह्यांनी काढायच नाहीत.
हां हां.
म्हणजे अधिकारीसुद्धा त्याला कुठं तर पडद्यामागे घालत आहे, हां पाठबळ देत आहे किंवा पडद्यामागे देत आहे.
पाठबळ देतं.
आता पत्र देऊन 7 दिवस, 7 तारखेला पत्र दिलं असं टेबलच्या खालीच पत्र आहे, अजून नोटीस नाही काय नाही.
हां हां.
मग आता विचारून त्यांना बोलून बा तुम्ही इतके दिवस का पत्र काढा नाव का नाही, पत्र देऊन तुम्हाला किती दिवस झालं? मग त्यांनी मग आता बोलल्यानंतर आता पत्र त्यांनी काढलेत. 7 दिवसाच्या आत चौकशी करून तात्काळ कारवाई करून अहवाल पाठवण्यात येऊन असं पत्र त्यांनी आता काढले आहेत. आता अधिकारी नसल्यामुळं त्यांच्या सहीमुळे ते राहिलेलं आहे.
हां हां.
पण जर लवकरात लवकर ह्या 7 दिवसाच्या आत जर त्या शिक्षकावर बडतर्फ नाही केला, त्याला सेवेतून नाही केलं, जे मुख्याध्यापक जे जे संबंधित जे कोण कोण शिक्षक आहेत, जे शाळेमध्ये जे जे कोण आहेत, जे मारहाण करतात त्यांच्या सर्वावर जर निलंबित नाही केलं, बडतर्फ नाही केलं तर येणाऱ्या 2, 4, 7 दिवसा मंगळवार बुधवार किंवा 7 दिवसानंतर या कार्यालयासमोर ब्लू पॅन्थर संघटनेच्या विरुद्ध बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार आहे.
हं, हं.
ह्याची दक्षता शिक्षणाधिकारी आणि उपसंचालकांनी घ्यावं, ह्याची कडून तात्काळ कारवाई करण्यात यावी. अशीच घटना, अहो एकच घटना घडली नाही, अहमदपूरमध्ये दुसरी घटना घडली.
हं, हं. हां हां हां. हां हां.
मुली, लहान मुली
हां.
बाथरूममध्ये लघवी करण्यासाठी म्हणजे असं करण्यासाठी गेले असताना तिथं घाण आहे.
हां हां हां.
शिक्षकाला सांगितलं की मॅडम इथले घाण आहे, असं आहे तसं आहे, म्हणले स्वच्छ नाही का नाही. तर मॅडमचं वागणूक म्हणजे वेगळं, म्हणजे मॅडमचं बोलणंच वेगळं.
हां हां.
मॅडम म्हणते की तू साफ कर, किंवा येताना 2 बाटल्या पाणी नाही नळाला, येताना 2 बाटल्या घेऊन ये, एक प्यायला घ्यायचं आणि एक लघवी करायला.
हं.
म्हणजे ही अशी भाषा जी आहे शिक्षकाची विद्यार्थ्याला बोलायची, म्हणजे कोणती पद्धत आहे?
हं, हं.
2 बाटल्या घेऊन ये म्हणजे ही जी पद्धत आहे, आता त्याच्यावर कारवाई केली नाही, त्यांना नोटीस दिली.
हं, हं.
आता पाठीमागे काडगावमध्ये विद्यार्थ्याला संडास बाथरूम साफ करायला लावणं किंवा संडास साफ करायला लावणं किंवा ही उचलायला लावणं, ही जी कला पत्रकार त्या ठिकाणी गेले असताना पत्रकारावर बेदा मारहाण, म्हणजे शिक्षक गुंड प्रवृत्तीचे म्हणजे गावात लावून देणं किंवा अशी जी घटना घडणार, म्हणजे अन्यायाला वाचा फोडू द्यायचं नाही, अन्याय सहन करत राहायचं आणि हे जर दादागिरी करत राहणार, अहो शिक्षक होऊन हेच नाही हो, अपेक्षाच नाही.
अच्छा अच्छा. हां हां हां. अच्छा अच्छा.
शिक्षण हे गुरु आहेत, पण हे कसं असं झालं की शिक्षणाकडे लक्ष नाही, अधिकारी हे झालेले आहेत, बेशिस्त झालेले आहेत, अधिकारी एक जागेवर राहत नाहीत, कुठं जातात की येतात हातरी मारत जातात, मग निवांत कुठं तर हॉटेलला बसतात, इकडे बसतात. आता तुम्ही बघितलं असं कुठल्याही ऑफिसला जा, टेबलला एकही अधिकारी नसतो, कुठे गेलो तर इकडे गेलं, तिकडे मास्टरला नोंद नसते, मी इकडे गेलं तिकडे गेलं, कुठल्याच मास्टरला नोंद नाही की नोंद करायला लागते की आपण इकडे चालले, पाहणी करायला गेले किंवा चौकशी करायला गेले, पण तसली काही नाही.
बरोबर आहे. हां.
तर उगं येणार, हाजरी करणार, कुठं तर हॉटेल इथलं आजूबाजूच्या हॉटेलवर बसणार, कुठं तर गप्पा मार, कुठं तर जाणार. म्हणजे बेशिस्त राहिले नाही, कुठं कारण नाही, ह्याच्या नियंत्रण नाही, कलेक्टरचं नियंत्रण नाही, शिक्षणाधिकाऱ्याचं नियंत्रण नाही, कुणाचंच नियंत्रण नाही.
आमदार खासदार. हां
हे सगळंच ही मिलीभगत आहे. आणि आमदार खासदारचं पण लक्ष नाही. लातूरचे आमदार अमित भैया देशमुख यांनी प्रश्न उचलत आहेत, पण ही पण प्रश्न उचलावं की जी विद्यार्थ्यावर जी अन्याय होऊ लागला, जी गोष्टी अशा होऊ लागल्या आहेत, आता दलित, आता मागासवर्गीय,
हां हां हां. आणि विशेषतः मागासवर्गीय विद्यार्थ्यावर आणि दलित विद्यार्थ्यावरच अन्याय होताना जास्त दिसत.
हो आता ही झालेली घटना ही मागासवर्गीय विद्यार्थी आहेत.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
आता मी जी जी सांगितले ती मागासवर्गीयच आहेत, जेवढ्या घटना केल्या ती मागास म्हणजे हो मागासवर्गीयच आहेत.
काटगावची सुद्धा घटना. हो. हां, मागासवर्गीय.
अहमदपूरमध्ये गेलेले ती पण मागासवर्गीयच आहेत.
हां हां.
म्हणजे जाणून बुजून जात बघूनच, हो हो हो, हे माझं वैयक्तिक आहे की जात बघूनच त्यांना मारलं जातं, जात बघूनच त्यांना वागणूक दिली जाते.
जात बघून. हां हां. अच्छा अच्छा.
संडास बाथरूम साफ कर, मुतारी साफ कर किंवा खडे उचल, ही जात बघून म्हणजे
त्याच पद्धतीनं मिरवणुकीमध्ये हलकी वाजवायला लावा किंवा ढोल ताशे वाजवायला लावा किंवा लेझिम, म्हणजे त्या म्हणजे जे हलकी किंवा ढोल वाजवण्याचे काम सुद्धा जात बघून दिलं जाते, असे सुद्धा प्रकार घडताना दिसून येते.
हो, म्हणजे ही जी वागणूक आहे आता एक इश्यू सध्या आता जमाना बदलत गेला आहे, आता जातपात राहिली नाही, पण काही जातीवाद्याच्या मनामध्ये ही अधिकारी जे कर्मचारी आहेत ह्यांच्या मनामध्ये ठासून भरलेले आहे.
हम्म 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 हम्म.
आता तू कांबळे बनसोडे ही जी असे आडनाव दिसले की लगेच त्यांना लगेच
हां, त्यांना ढोल वाजवायला लावायचे, त्यांना हलकी वाजवायला लावायची.
म्हणजे असे वेगवेगळे तसं मग उगं मनामध्ये दिसून अरे बाबा त्याचं उनेर बघा, त्यांचं हे बघा, हुशार बघा, विद्यार्थी आहे का त्यात तसलं काहीच नाही.
हां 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 हां. येस. हां हां.
म्हणजे असे जे वेगवेगळे पद्धती आहेत हे असे कुठेतरी नियम थांबले पाहिजे. जर नाही थांबले तर अमित भैया देशमुख साहेबांना विनंती आहे अशा गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. आज लोक प्रायव्हेट शिक्षण म्हणून आज भारी भारी 50-50 हजार लाख लाख रुपये तिथं करले आणि गोरगरीब लोक तिथं जातात आणि गोरगरिबाला जर शिक्षण तिथं जर शाळेमध्ये देत नसतील, हाटमन त्याला काढून तुम्ही जावा, तुमचं शिक्षणच शिकू नये, तुम्ही काहीच होऊ नये, हे त्यांचा उद्देश असू शकतो.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. हां, षडयंत्र.
हां शरद, कारण काय गोरगरीब लोक कमाव किती खावं, कुठं CBSE English स्कूलला तर पडू शकत नाही इंग्लिश मधून, आणि इथं टाकलं तर ही शिक्षक जगू देणार, तू हीच कर, तू असंच कर, मारहाण कर, कुठं संडास बाथरूम साफ कर, कुठं मुतारी साफ कर, ही जी अशी पद्धत आहे ही कुठं तर राहिलं पाहिजे.
हां हां हां.
अधिकाऱ्याला सांगितलं आहे की बघावं आणि लातूरचे पालकमंत्री, लातूरचे आमदार यांनाही विनंती आहे ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन तात्काळ आपलं लक्ष करून ह्यांच्यावर नियंत्रण घालावं आणि संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावं, अन्यथा जन आंदोलन पकडण्यात येईल ह्याची दक्षता घ्यावी. जय भीम.
तर नक्कीच आपण साधुभाऊंनी सांगितलं की कशा पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जात बघून किंवा म्हणजे अन्याय अत्याचार केला जातो किंवा तुच्छतेचे कामं सांगितले जातात आणि याचा आणखी कळस काय आहे तर मारहाणसुद्धा करण्यापर्यंत शिक्षण क्षेत्रात मजल गेलेले आहे. म्हणून या शिक्षण क्षेत्रामध्ये बदल होणं किंवा इथल्या वरिष्ठांचं म्हणजे मान्य कलेक्टर मॅडम असतील, शिक्षण अधिकारी असतील, शिक्षण मंत्री असतील, या सर्वांचं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण काही मोजके गुरुवर्य शिक्षक जर सोडले तर अनेक शिक्षक हे मद्यपान करून म्हणा किंवा तंबाखू, विमल, गोवा, गुटखा, त्यांचे दात जर बघितले तर लाल झालेले दिसतात. विद्यार्थी जर जवळ गेला तर त्यांच्या वास यायला विद्यार्थी सांगतात की आमच्या ह्या ह्या सरांचा, फलाण्या फलाण्या बिस्ताने बिस्ताने सरांचा तंबाखूचा वास येतोय, सुपारीचा वास येतोय, घरी येऊन सांगतात. अशा पद्धतीच्या सुद्धा घटना घडत आहेत. यासाठी या शिक्षण विभागानं शाळेच्या म्हणजे शाळेकडे लक्ष देणं आणि त्याचे सुद्धा म्हणजे निरीक्षण करून त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं मोबाईलवर तासिकाचा वेळ असताना किंवा सगळं असताना मोबाईलवर गेम खेळणे, मोबाईलवर बोलणे, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी हे करणे, फेसबुक, इंस्टाग्राम या गोष्टीमध्ये सुद्धा काही मोजके शिक्षकांना माझा क्रांतिकारी जय भीम आहे, सलाम आहे, कारण ते ज्ञानदानाचं अतिशय उत्तमपणे काम करत असतात. परंतु अनेक शिक्षक अशा गोष्टी करत असताना निदर्शनास येत असतात आणि या आरोग्याला अपायकारक गोष्टी असणाऱ्या आणि मारहाण करणाऱ्या गोष्टी सुद्धा मान्य कलेक्टर मॅडम असतील, शिक्षणाधिकारी असतील किंवा इथल्या संबंधित सक्षम यंत्रणेने नक्कीच लक्ष देणे गरजेचं आहे. आपल्याला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.